भरलं वांग करायली आज. यासाठी मी असे काटाळ वांगे घेतलेले आहेत, काटे असलेले. हे गावरान वांगे असतात आणि चवीलाही खमंग लागतात. याची भाजी छान होते. तर ह्याचं आपण भरलं वांग करायला. याच्यासाठी साहित्य काय काय घेतले ते मी सांगते तुम्हाला. आता खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. आणखीन आता मसाले काय काय घेतले ते पाहूया. हळद घेतलेली आहे इथे पाव चमचा मी, एक चमचा धने जिरे पावडर आहे, एक चमचा काळं तिखट आहे, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आहे, एक चमचा जिरं आहे आणि एक चमचा मोहरी घेतलेली आहे मी. त्याचबरोबर आणखीन आपण शेंगदाण्याचं कूट मीडियम कुटलेलं पाऊण वाटी घेतले मी इथे, साधारणतः पन्नास ग्रॅम घ्यायचं. वांगे कशी साईजचे आहेत त्याच्यावर पण हे कूट कमी जास्त लागतं आपल्याला, वांग्याच्या साईजवर देखील लहान मोठे पण लागेल तसं हे वापरणार आहोत. कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी चिरून. आता हे जे वा लसण, खोबरं आणि आलं आहे हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. याला जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, थोडंसं मोठं राहू द्यायचं हे मिश्रण. तिखट न घालता केलेली ही वांग्याची खारं वांग पण चवीला भारी लागतं, असंही करतात. फक्त धणे जिरे पावडर वापरायची ह्याच्यासाठी आणि असंच मिश्रण. ह्या पहा, हे माझं आता खोबरं लसण अद्रकची पेस्ट झालेली आहे. ही एकदम बारीक नाही केलेली मी. आणि आता इथं वांगे घेतलेत मी, याचे आपल्याला ते अगोदर असे काटे काढून घ्यायचे तर व्यवस्थित, हाताला लागणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर हातात घुसतात ते, सावकाश काढून घ्यायचे. तर असं उलट दिशेने वांग धरलं तर ते काटे टोचत नाहीत आपल्या हाताला व्यवस्थित. आणि त्याचं देठही काढून घ्यायचे, पुढचं देठही काढून घेणार आहे आता मी. असे काप देऊन आता हे असेच वांगे आपल्याला चिरून घ्यायचे ह्या पद्धतीने. हे पहा, आणि ह्याला पाण्यात टाकून घ्यायचं आहे. असं वरी जर तुम्ही ठेवले ते वांगे ते ला काळे पडतात, म्हणून आपल्याला पाण्यात ठेवायचे. माझे आता कट करून झालेले सगळे, उभा आडवा असे दोन चिरा मारायचे त्याला आणि पाण्यात घालून ठेवायचे त्याला.
आता आपण मसाला तयार करू. त्याच्यासाठी सुरुवातीला मी काय केलं की शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हे पाऊण वाटी आहे, तुम्हाला मगाशी मी सांगितले तसं. आणि लसण, अद्रक आणि खोबऱ्याची जी पेस्ट आहे ती थोडीशी बाजूला ठेवून बाकीची सगळी त्यात घालून घेतली. आता काळं तिखट, लाल तिखट, गरम मसाला हे सगळं या कुटामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मी थोडं थोडंसं फोडणीला शिल्लक ठेवलं आहे फोडणीच्या वेळेस टाकण्यासाठी म्हणून. आणि हळद देखील ह्याच्यात घालून घ्यायची आपल्याला. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायले आणि याच्यातच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. इथं मीठ तुम्ही जास्त घातलं तर नंतर फोडणी घातल्यावर मीठ डबल घालायचं नाही, नाहीतर आपलं वांग खारट होतं. ह्याला हाताने एक जीव करून घ्यायचे व्यवस्थित, असं मसाला एक एक जीव झाला पाहिजे. तेल सुटतं आपण जेव्हा हाताने त्याला व्यवस्थित हे करतो ते. हे पहा अशा पद्धतीनं आता आपण हे एक एक वांग भरून घेणार आहोत त्याच्या उभ्या आडव्या चिरामध्ये. हा तयार केलेला मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे गच्च असा. आणि हे पहा ह्या प्रकारे पूर्ण गच्च असं वांग भरून घ्यायचे. स्कापमध्ये बाजूला करून घ्यायचे तर जागा त्याला स्टफिंग करण्यासाठी, मध्ये भरण्यासाठी जे व्यवस्थित भरलं जातं असं. हे पहा अशा प्रकारे भरायचे आपल्याला सगळे वांगे. आता मी एक एक करून हे सगळे भरून घेणार आहे असेच. इकडे भाजीसाठी थोडंसं पाणी पण गरम करायला ठेवले मी. हे आता माझे वांगे भरून झालेले आहेत, या असे भरलेत पूर्ण असं व्यवस्थित असेच भरून घ्यायचे तर म्हणजे भाजीला वांग्यातला चव चांगली. त्याला शिल्लक राहिलेला हे जे आहे मसाला तो आपण भाजीला वापरणार आहोत. कढई ठेवलेली आहे आता गरम करायला. कढई तापली की त्याच्यात एक दोन तीन ते दोन ते तीन पळ्यात तेल घालून घ्यायचे. आपण भाजीला फोडणीला जेवढं तेल वापरतो तेवढं घ्यायचे. तेल गरम झालं की याच्यात सुरुवातीला मोहरी घालून घ्यायची. आता मोहरी थोडी तडतडली की आपण जिरं घालून घ्यायचे. हे एक चमचा जिरं घालायले आता. आणि जिरं आणि मोहरी व्यवस्थित तेलात तडतडू द्यायचे. आणि याच्यानंतर आपण जे लसण, खोबरं आणि अद्रक याची पेस्ट होती ती थोडीशी शिल्लक ठेवलेली, नंतर तेलात फोडणीला थोडी घालून घ्यायची. आता ही त्याला छान ब्राऊन रंग आला की याच्यात एक राहिलेलं जे आपले धणे जिरे पावडर आहे ते घालून घ्यायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक थोडंसं एक पाव चमचा काळा तिखट घालायचं. याच्या अगोदर आपण घातलेलं आहे. तुम्ही तिखट जास्त घातला खात असाल तर जास्त वापरलं तरी चालतंय. हे पहा अशा पद्धतीने मस्त असे तेल सुटू द्यायचं आपल्या फोडणीला ह्या. आणि आता याच्यातच आपल्याला हे वांगे घालून घ्यायचे तर असं व्यवस्थित. आणि हे जे खालचं आपलं मिश्रण आहे थोडंसं तेल हलवून घ्यायचं आहे. आणि आता हे राहिलेलं आपलं मिश्रण आहे याच्यात मी थोडंसं गरम पाणी घालून घ्यायले. पाणी आता इथं थोडं घालायचं आपल्याला, कारण हे आपल्याला खारं वांगं करायचं, भरलं वांगं, पाणी जास्त वापरायचं नाही इथं. हे पहा असं मी साधारणतः अर्धा ग्लास का वांगे जेवढे वांग्याला जेवढं शिजायला पाणी पुरेसं होईल तेवढंच घालायचं आपल्याला. हे मी आणखीन थोडंसं पाणी घालून घ्यायले, हे भांडं विसरून आपलं मसाल्याचं जे होतं ते. इथे पाणी जास्त नाही वापरायचं, इथे अर्धा ते पाऊण ग्लासच मी पाणी वापरलेलं आहे. आणि पाणी हे गरम घ्यायचं आहे आपल्याला. गरम पाणी घेतल्यामुळे भाजी लवकर शिजली जाते आणि असे वांगे पण असे कडक होत नाहीत. कधी कधी वांगे शिजतले जात नाहीत भाजीमध्ये, त्यासाठी असं पाणी ते कधीही गरम वापरायचं. आता याला आपण हा अर्धवट झाकण घालून मंद गॅसवरती शिजवणार. आता पहा, आता मधनं मधनं असं चेक पण करायचेत वांगे शिजलेत का ते आपले. आणि तुम्ही बघू शकता आपलं खारं वांग असं झटपट तयार झालेलं आहे. छान तेल सुटायला लागलेलं आहे त्याला आता. स ह्या भाजीचा इतका छान घमघमाट सुटतो करायला लागल्यानंतर. मसाले वगैरे आपण छान वापरलेले असतात, करतानाच खायची इच्छा होते, असं छान तयार होतं हे वांगं. तुम्ही बघू शकताय दिसायला देखील किती मस्त दिसायला लागले ते. आणि भाकरी बरोबर तर भारीच लागतं हे. असं मधनं मधनं चेक केल्यानंतर वांगे चांगले व्यवस्थित बाजूला कट व्हायले की शिजले समजायचं. आणि हे पहा आपलं हे भरलं वांगं आता तयार झालेलं आहे. चवीला भारी लागतं हे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही करा. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या.